जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय, मागचा पार्ट जर कुणी पाहिला नसेल तर नक्की पहा आणि अजूनही चॅनल कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जस्ट excel ची इंट्रोडक्शन शिकलेलो आहे, कोणत्या फंक्शनमध्ये काय आहे आणि कोणत्या फंक्शनचा काय मिनिंग आहे आणि जस्ट बेसिक ज्या गोष्टी आहेत, फॉन्ट, बॉर्डर, कलर, त्याचप्रमाणे वेगवेगळे टूल्स, हे आपण जस्ट इंट्रोडक्शन केलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण पाहणार आहोत तो सर्वात इम्पॉर्टंट पार्ट म्हणजेच काय आहे, तर मॅथमॅटिकल काही फॉर्म्युलेज. म्हणजेच काय करायचं आहे, सम असेल म्हणजेच ॲडिशन असेल, सबस्ट्रॅक्शन असेल, डिवाइड असेल, मल्टिप्लाय असेल, याशिवाय आपल्याकडे अवेलेबल असणारा मिनिमम, मॅक्झिमम, पर्सेंटेज, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. कारण प्रत्येक ठिकाणी आपल्याला सम, त्याचप्रमाणे addition, subtraction, minimum value, maximum value, count ह्या सर्व गोष्टी आपल्याला डाटा अनालिसिस करताना गरजेच्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टी पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला जाऊया आपल्या excel च्या प्लॅटफॉर्मवरती, तिथं सर्व काही आपल्याला शिकता येईल. तर लगेचच शिकूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान व्हिडिओ आहे आणि अतिशय सोप्या, साध्या आणि मराठी भाषेमध्ये आहे. शिकायचंय, चला पाहत राहा आपला नोकरी. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जे काही फंक्शन बघायचे आहेत त्या फंक्शनमध्ये आपल्याला जो डेटा आहे तो ऑलरेडी मी घेतलेला आहे, आपला वेळ वाया घालवायचा नाहीये म्हणून. तर आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा, पहिला जो कॉलम आहे तो सिरियल नंबर आहे, दुसरा आहे नेम ऑफ स्टुडंट, तिसरा आहे मॅथ्स, त्यानंतर आहे इंग्लिश, त्यानंतर सायन्स, हिस्ट्री आणि मराठी. आणि एकूण विद्यार्थी मी घेतलेले आहेत एकोणीस विद्यार्थी मी घेतलेले आहेत. नेम ऑफ स्टुडंटमध्ये सर्व विद्यार्थ्यांची नावं आहेत आणि या सर्व विद्यार्थ्यांनी एकूण पाच विषयापैकी जे विषय दिले त्यांची मार्क्ससुद्धा पन्नासपैकी मार्क्स मी इथे घेतलेले आहेत. तर आपल्याला इथे दिसत आहे अजयने पाचीच्या पाची विषय दिलेले आहेत. आता हा डेटा आपल्याला फक्त पाच विषय घेतलेत म्हणून फार सोपा वाटतो, मात्र एखादा पर्टिक्युलर टास्कला असे पाचपेक्षा शेकडो ज्यावेळी सब कॅटेगरी असतात त्यावेळी मात्र आपल्याला याचा काउंट काढणे, सम काढणे फार डिफिकल्ट असतं. तुम्हाला समजावं म्हणून मी हे छोट्या प्रमाणामध्ये एक एक्झाम्पल घेतोय ट्युटोरियलला. चल बघूया आपण आता सुरुवातीला आउट ऑफ मार्क्स किती होणार आहेत. एक विषय पन्नास मार्कचा म्हणजे पाच विषय किती होणार आहेत, दोनशे पन्नास मार्कचे. किती होणार आहेत, दोनशे पन्नास मार्कचे. तर आता हे दोनशे पन्नास प्रत्येक ठिकाणी कॉपी करायची आपल्याला गरज नाहीये. आपण काय करणार आहे, हे फक्त इथं माऊसचं जे लेफ्ट बटन आहे ते क्लिक करून आपण खाली ड्रॅग करणार आहे. सगळ्या ठिकाणी काय होईल, दोनशे पन्नास पैकी, म्हणजे त्यांची जी परीक्षा होणार आहे पाचही विषयांची ते मार्क्स कॅल्क्युलेट केले जाणार आहेत दोनशे पन्नासनुसार.
आता आपल्याला पहिला जो फॉर्म्युला बघायचा आहे तो आहे काउंट. कारण आपण फॉर्म्युलाजमध्ये गेल्यानंतर सुरुवातीला आपण ॲटोसममध्ये गेलतो, रिसेंटली युज्डमध्ये गेलतो, तर इथं जे काही आपण रिसेंट यूज केलेत ते आपण सुरुवातीला करून बघू. काउंट म्हणजे काय, तर अजयनं किती पेपर दिलेत, तर आता आपल्याला सहज शक्य आहे one two three four five, म्हणजे काउंटमध्ये फाईव्ह यायला पाहिजे. मग तेच जर आपल्याला इथं दिसते बघा किया, बरोबर, कियानं किती दिलेले आहेत तर चारच विषय दिलेले आहेत कियानं. आणि याच्या खाली गेल्यानंतर इथं बघा आपल्याला दिसतंय की रोहित, रोहितनं किती दिलेले आहेत, रोहितचं बघा इथं आता, तर इथं बघा रोहितनं तीनच विषय दिलेले आहेत. हे बघा इथं, म्हणजे इथं काउंट काय आला पाहिजे, तीन आला पाहिजे. मग याच्याकरता फॉर्म्युला काय आहे, तर फॉर्म्युला आपल्याला काय करायचं आहे, जिथं आपल्याला हा काउंट पाहिजे तिथं क्लिक करून आपल्याला काय करायचं आहे, is equal to type करायचं आहे, ब्रॅक, त्यानंतर काय लिहायचं आहे, काउंट, काउंट. ओके, आपल्याला हा जो ॲड्रेस बार आहे इथला, या ॲड्रेस ॲड्रेस बार किंवा आपण त्याला फॉर्म्युला बार म्हणतो, इथं पण हे सगळा फॉर्म्युला आपल्याला दिसतोय. ह्याच्यावरती जाऊन माऊसनी डबल क्लिक करायचं आहे आणि कुठून ते कुठंपर्यंत विषय आहेत बघा, मॅथमॅटिक्स ते मराठी पाच विषय आहेत. किती काउंट येतोय बघूया आता आपण. बघा काउंट किती आला, फाईव्ह. आता सगळीकडे फॉर्म्युला टाकायची गरज आहे का, नाही आहे. फक्त माऊसनी काय करायचं आहे, जो लोअर कॉर्नर आहे त्या लोअर कॉर्नरवरती लेफ्ट बटन प्रेस करून फक्त ड्रॅग करायचं, आपल्याला प्रत्येक विषय येतील. आता इथं बघा कियानं चारच विषय दिलते, हिला चारच फक्त आलेले आहेत. आणि याच्या खाली गेल्यानंतर इथं बघा रोहितने किती विषय दिलेले आहेत, रोहितनं इथं तीनच विषय दिलेले आहेत, तर हे तीन विषयाचा इथं तीन काउंट आला. म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा is equal to count ब्रॅकेटमध्ये कुठून ते कुठंपर्यंत आपल्याला काउंट पाहिजे ते फक्त सिलेक्ट करायचं आहे. ओके, आता दुसरा जो फॉर्म्युला आहे तो दुसरा फॉर्म्युला काय सांगतोय, तर सम विचारतोय, एकूण विषयांची बेरीज किती. तर याकरता फॉर्म्युला काय आहे बघा, is equal to type करायचा आहे, एस यू एम टाईप करायचा आहे आणि डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर कुठून कुठंपर्यंत सम पाहिजे तुम्हाला, मॅथमॅटिक्स टू मराठी, आणि ब्रॅकेट कंप्लीट करायचं आहे आणि एंटर करायचं आहे. बघा सम किती आली, टू झिरो सेवन. आणि बाकी विषयाची सम पण काय करायचं आहे, माऊसनं काय करायचं आहे, जो लोअर कॉर्नर आहे, लोअर राईट कॉर्नर, तिथून खालीपर्यंत ड्रॅग करायचे आहे, तर प्रत्येक विषयाची सम तिथं आपल्याला मिळून जाईल. म्हणजे आपण काउंट शिकलो, सम शिकलो. समचा फॉर्म्युला काय, is equal to sum, जिथून जिथपर्यंत आपल्याला समेशन पाहिजे तिथूनपर्यंत आपण फक्त काय केलं, C two to G two. C two म्हणजे काय, सी कॉलम टू रो ते जी टू म्हणजेच काय, जी कॉलम टू रो, इथून इथंपर्यंत आपण सिलेक्ट केलं. हेच म्हणजे काय आहे, C two to G two. Okay, आता याची आपल्याला ॲव्हरेज काढायची आहे. आता विद्यार्थ्यांना पन्नास मार्क पडले, अजयला चौतीस पडले, पन्नास पडले, तेहतीस पडले, चाळीस पडले, मग एकूण ॲव्हरेज किती झाली यासाठी फॉर्म्युला काय करायचा आहे बघा, is equal to type करायचं आहे आणि कंसामध्ये ल लगेच कंसामध्ये पण नाही, डायरेक्ट अगोदर टाईप करायचं ॲव्हरेज म्हणून, किंवा लगेच त्याच्या खाली सजेशन पण येतं बघा excel चं आहे का इथं. हां, तर ॲव्हरेजवरती डबल क्लिक करायचं आणि कुठून कुठंपर्यंत ॲव्हरेज पाहिजे आपल्याला, तर हे बघा मॅथमॅटिक्स टू मराठी, तर हे सरळ ड्रॅग करायचं. याचाच अर्थ काय होतो, C two to G two पर्यंतची average पाहिजे आणि एंटर करायचं. हे बघा इथे ॲव्हरेज आलेले आहे फोर्टी वन पॉईंट फोर्टी आणि मग हे खाली ड्रॅग करा, सगळ्या विषयाची तुम्हाला काय होईल, ॲव्हरेज मिळून जाईल. आता इथे एक राहिला पॉईंट, ठीक आहे, ओके. आता काय आहे सांगतो, आता पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर याचं पर्सेंटेज काढायचं आहे, या विद्यार्थ्यांचं पर्सेंटेज काढायचं आहे. तर अजयला दोनशे पन्नासपैकी दोनशे सात मार्क मिळाले. मग आपला लॉजिक फॉर्म्युला काय असतो, एकूण मिळालेली mark divided by total mark, out of mark आपण त्याला म्हणतो, इंटू आपण काय करतो हंड्रेड करतो. पण excel मध्ये इंटूचं जे सिम्बॉल असतं ते आपण स्टार म्हणून यूज करतो. काय करतो, स्टार म्हणून. मग आता फॉर्म्युला कसा बनेल बघा, is equal to bracket टाकायचा, एकूण मिळालेली सम मार्क्स तो जो त्या सेल आहे तो सिलेक्ट करायचा, म्हणजे जे टू सेल आहे बरोबर, दोनशे सात मार्क मिळालेत. डिवाइड बाय, डिवाइड बायला आपण सिम्बॉल काय करणार आहे, स्लॅश सिम्बॉल आहे, स्लॅश. एकूण किती मार्क टोटल दोनशे पन्नास, तो सेल सिलेक्ट करायचा. इंटूला काय करणार आहे आपण, स्टार करणार आहे आणि हंड्रेड करायचं, आणि काय करायचं हंड्रेड आणि एंटर करा. एंटर केल्यानंतर काय मिळालं बघा ब्याऐंशी पॉईंट आठ, म्हणजेच काय आहे अजयला पा दोनशे पन्नासपैकी दोनशे सात मार्क मिळाले, म्हणजे किती पर्सेंट मिळाली, eighty two point eight percent mark मिळाली. तसं बाकी विद्यार्थ्यांना काय करणार आहे तुम्ही, जस्ट ड्रॅग करणार आहे आणि ड्रॅग केल्यानंतर सगळ्यांची पर्सेंटेज येईल बघा इथं आली का, अठ्ठ्याहत्तर टक्के सूरजला मिळाले, राहुलला सेवन्टी वन पर्सेंट मिळाले, सिक्स्टी एट मिळाले, त्यानंतर इथं बघा चौसष्ट मिळाले. म्हणजे हे तुमची पर्सेंटेज जी आहे ती डायरेक्ट तुम्हाला इथे मिळाली. पुन्हा एकदा फॉर्म्युला सांगतो, पर्सेंटेज म्हणजे काय करायचं आहे, is equal to type करायचं आहे, एकूण जे काही तुम्हाला मार्क्स मिळाली ते सेल डिवाइड बाय एकूण आउट ऑफ कोणती मार्क ती सेल इंटू हंड्रेड म्हणजे पर्सेंटेज मिळेल. आता पुढचा जो फॉर्म्युला आहे तर पुढच्या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर इथं जे ह्यांचे मार्क्स आहेत मॅथमॅटिक्स टू इंग्लिश सायन्स, हिस्ट्री, मराठीपर्यंत, तर कमीत कमी कोण किती मार्क आहेत? तर यासाठी फॉर्म्युला काय सांगतो, तर मिनिममचा फॉर्म्युला आहे. इथं जायचं सेलमध्ये आणि is equal to type करायचं, एम I N type करायचं, मिनिमम, डबल क्लिक करायचं माऊसनी आणि मॅथमॅटिक्स टू मराठी ही रेंज सिलेक्ट केल्यानंतर ह्याच्यातली कमीत कमी व्हॅल्यू तुम्हाला आपोआप येऊन जाते. हे ब्रॅकेट कंप्लीट केल्यानंतर एंटर करायचं. बघा आपल्याला सहज आत्ता डाटा छोटा आहे म्हणून आपल्याला व्हिज्युअलाइज करतोय आपण, तुम्हाला समजावं म्हणून आपण हे लिहितोय. आता बघा इथे किती आहे, fifty, thirty four, fifty, thirty three आणि फोर्टी. ह्याच्यामध्ये मिनिमम व्हॅल्यू कोणती आहे, थर्टी थ्री. आपल्या इथं कोणती आली, थर्टी थ्री आली. आता फॉर एक्झाम्पल थर्टी थ्रीपेक्षा इथं समजा जर टू मार्क्स असते, काय झालं असतं रे? बघा आता इथं ॲव्हरेज चेंज होणार, सम चेंज होणार आणि मिनिमम सगळं चेंज होणार. चुकून समजा इथं आपले मार्क्स चुकले टाकताना इंग्लिशमध्ये, इंग्लिशमध्ये चौतीसऐवजी याला समजा बाराच मार्क पडलेत, आपण डाटा चेंज करू. हे बघा बारा मार्क केले. बघा इथं दोनशे सात होते ते किती झाले, एकशे पंच्याऐंशी, एक्केचाळीस जे तुमचं ॲव्हरेज होतं ते सदतीस झालं, पर्सेंटेज ब्याऐंशी होतं ते चौऱ्याहत्तर झालं आणि मिनिमम किती मार्क्स आहेत, बारा मार्क्स आहेत. ओके, आता याच्यामध्ये मॅक्झिमम मार्क किती आहेत रे, तर पन्नास मार्क्स मॅक्झिमम आहेत. पण आपल्याला सॉफ्टवेअरद्वारे सगळ्यांचं काढायचं आहे, प्रत्येकाचं बघायला आपल्याला वेळ नाही आहे. फॉर्म्युला काय टाईप करणार आहे तुम्ही, is equal to M A X max, ह्याच्यावर डबल क्लिक करायचं आणि mathematics to Marathi he range select करायची, ब्रॅकेट कंप्लीट करायचं आणि एंटर करायचं. बघा इथं फिफ्टी मार्क्स आहेत आणि याच्यावरती जाऊन राईट कॉर्नरला ड्रॅग करायचं, सगळ्या विषयाचे मार्क्स येतात. आता इकडचा पार्ट बघा, ह्याच्यामध्ये बघा हायेस्ट व्हॅल्यू कोणती आहे, फोर्टी नाईन आहे. इकडं काय आली बघू, फोर्टी नाईन आली. ओके, आता हा कॉलम घेऊ आपण, याच्यामध्ये हायेस्ट किती आहे, फोर्टी नाईन आहे, इकडे पण फोर्टी नाईन आली. आता याच्यामध्ये बघा यानं तीनच विषय दिलेले आहेत, बरोबर, चार दिलेत. ह्याच्यामध्ये हायेस्ट किती आहे, थर्टी सेवन, इथं काय आलं, थर्टी सेवन. ओके, म्हणजे आता आपण काय शिकलो, काउंट शिकलो, सम शिकलो, ॲव्हरेज शिकलो, पर्सेंटेज शिकलो, मिनिमम शिकलो, मॅक्झिमम शिकलो. विद्यार्थी मित्रांनो, हे पुन्हा पुन्हा तुम्हाला व्हिडिओ पाहावे लागणार आहेत, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, समजून घ्या काय सांगतोय ते, कारण वेळ पण वाया घालवायचं नाही आहे म्हणून मी एकदाच सांगतोय, कारण वेळ वाया घालवला जे दोन तीन वेळा सांगितलं तर व्हिडिओची फक्त लेंथ वाढेल आणि आपल्याला ती लेंथ वाढवायची नाही आहे. कमीत कमी वेळेमध्ये सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगतोय आणि तुम्हाला समजेल असं. भरपूर काही फंक्शन आहेत पण ते क्रिटिकली वेगळ्या भाषेमध्ये सांगायची काही गरज नाही आहे, सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगतोय.
आता डिवाइड, डिवाइड म्हणजे काय करायचं आहे, तर आपण त्याला मराठीमध्ये भागाकार म्हणतो, बरोबर. आता कोणत्याही दोन संख्येचा भागाकार आपल्याला घ्यायचा आहे आणि करायचा आहे. सॅम्पलसाठी आपण कोणतं पण घेऊ. आता फॉर एक्झाम्पल आता हे सम आहे आणि आउट ऑफ मार्क्स आहेत, याचा भागाकार करू, किंवा काउंट आणि टोटल आउट ऑफ मार्क्स याचा भागाकार करू आपण. हे बघा आता डिवाइड कसं करणार, is equal to, फार सोपं आहे. अंश आणि छेद हा प्रकार माहीत आहे, ओके. तर याच्यामध्ये दोनशे पन्नास जो कॉलमला ज्यांनी भागायचा आहे तो वरचा भाग दोनशे पन्नास. डिवाइडला आपण कोणतं सिम्बॉल सांगितलं, स्लॅश, आणि कुणी डिवाइड करायचं आहे, समजा काउंटनं करायचं आहे, आणि एंटर करा. बघा किती आलं, दोनशे पन्नास डिवाइड बाय पाच किती येतं, पन्नास येतं. तसंच आपण आता खाली ड्रॅग करू. आता इथं बघा, इथं सिक्स्टी टू का आलं रे, का तर इथं काय आहे, दोनशे पन्नास डिवाइड बाय चार, दोनशे पन्नास डिवाइड बाय चार. आता इथं बघा, सॉरी हां बरं, आता इथं खाली बघितल्यानंतर इथं बघा तुम्हाला किती दिसतं, इथं तीन आहे, इथं कुठंतरी तीन आहे, हे बघा इथं आहे तीन, ओके. तर आता इथं तीन बघताना तुम्हाला बघा तीन दोनशे पन्नास डिवाइड बाय तीन किती येतं, त्र्याऐंशी पॉईंट तेहतीस, ओके. म्हणजे डिवाइडचा फॉर्म्युला काय आहे, सेम आहे, ज्याला ज्या ज्यानं भागायचं आहे ते स्लॅश दुसरा. आता आपल्याला समजा मल्टिप्लाय करायचं आहे, आता याचीच मल्टिप्लिकेशन घेऊ आपण. तर is equal to दोनशे पन्नास या कॉलमला या कॉलमला समजा मल्टिप्लाय करायचं आहे, काय करणार, हा कॉलम इंटू म्हणजे काय, स्टार, इंटू म्हणजे काय, स्टार. स्टारला काय करायचं आहे, शिफ्ट आणि आपलं कीबोर्डचं साईन इंटू काउंट म्हणजेच काय, H two into I two. Enter करा, किती उत्तर आलं, बाराशे पन्नास आलं. मात्र काही ठिकाणी हे चेंज होईल. कुठं चेंज झालं बघा बरं, इथं इथं बघा दोनशे पन्नास गुणिले चार किती आलं, एक हजार. म्हणजे हे जे होते हे काय आहे, तर excel मध्ये आता आपल्याला काउंट काढता यायला लागला, सम काढता यायला लागली, ॲव्हरेज काढता यायला लागलं, पर्सेंटेज, मिनिमम, मॅक्झिमम, डिवाइड, त्यानंतर आपलं मल्टिप्लाय, हे बऱ्यापैकी one two three four five six seven eight eight formulas आजच्या भागामध्ये आपण पाहिलेत. आजच्या दिवसाकरता हे बास आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, याचं प्रॅक्टिस करायचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, तर व्ही लुकअप नावाचं एक फंक्शन आहे, अतिशय छान फंक्शन आहे. सोप्या भाषेमध्ये व्ही लुकअप, ज्याला फार लोक भीतात, व्ही लुकअप म्हणजे काहीतरी वेगळंच रॉकेट सायन्स आहे, असं काही नाही आहे. excel फार सोपं आहे. सोप्या भाषेमध्ये जेवढं तुम्हाला गरज आहे तेवढ्याच भाषेमध्ये मी तुम्हाला ते सांगत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. व्हिडिओला जर कोणी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन व्हिडिओसह.